पॉइंट आहे आता बघू. एक पॉइंट आहे हो, एक पॉइंट आहे आता.
हा बाईट आहे ना आपला. हम्म.
ए, नको. नाही फसला. एक पॉइंट.
दोनवर मात्र जय बजरंग बेली वर्सेस आई गावदेवी अंदोशी
अरे
लागला हो, लागला.
असा हा खेळ आपण पाहतो.
नाही नाही काय काय काय
इथे मात्र गुण घेतोय 2 आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा प्रवेश चेरकर
दोन कुठलं पोचत.
वावे.
लाडसे
अरे ह्याने एकदा फसवलेलं माहित आहे वेस्टवे मध्ये.
2 असा गुणफलक देखील आपल्याला पाहायला मिळतो.
भैया आउट नाही पहिला तो तिकडे लॉबी पडलेला हो, तिकडे टच झालेला.
नेमकं काय होतंय मैदान क्रमांक 2 वर?
नव्हता नव्हता.
विजयी संघ अर्थात बक्षिसाचा पात्र ठरणार आहे. एक महाबलाढ्य म्हणून गणला जाणारा जय बजरंग बेली आणि त्याच्या समोर असणारा अर्थात याच विभागातील अर्थात शेजारचा संघ म्हणजेच आई गावदेवी अंदोशी. खूप सुंदर पद्धतीनं आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये गावदेवी अंदोशी हा संघ खेळलाय. खरोखर अप्रतिम खेळी मात्र त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या मैदानावर झालेली आपण पाहतोय. परंतु रंगदेवता ही कोणाला साथ देते हे देखील पाहण्याजोगं आहे, पाहण्यासारखं आहे. इकडे 16-4, 12 गुणांची तब्बल आघाडी आपण पांडवादेवी रायवाडी या संघाकडे असताना पाहतोय.
मयूर 4 आले बघ.
हा थांब, झूम झूम करतो. तुमचा आवाज जाणार आहे याच्यात.
पुन्हा एकदा पारस.
सेफ एंट्री मारली. ट्राय कर मग.
प्रत्येक रेडला भांडतो. राहुल.
विचार काय विचार कामाला लावलं तर कामाला लावलं तर
नाही, अरे दाता बोलले.
गाडीत खातो.
नाही, दाता बोलले पंच, काय लक्ष नाही तुमचा. हम्म? <laughs> काय ते? तिकड तिकड तिकडे खेळ, तिकडे खेळ, तिकडे खेळ. 1 2 3 3 3 3 3. मी चालत कसं
तिकडे बघू ते किती.
पाय मारते,
हुशार आहे ना?
सारखा पाय मारते. तिथंच खेळतोय पण तेवढाच खेळतोय तो बघ. परत पाय मारतो.
माहिती हे
संपली.
टाइम आउट घेतला आणि डायरेक्ट रेड लागला. त्याही टाइम रेड लागला रायडर हो त्या दुसऱ्याचा नाही मागाशी हो. आणि तुम्ही टेक्निकल पॉईंट आहे कसला बोला आम्ही दिला कुठं बोलतो.
मारला मारला.
ए खारी पाड्यावर बरोबर
तिघांच्यात
बापूला आलूची नाही रे वाटत.
हां.
बापूचा पाय नाही वाटत.
मस्त रे.
हा खारी गोडा
4-2 झालं, 4-6.
खारी गोडा चालला हो.
चांगलाच आहे बहादर म्हणून आपल्या संघाची नेहमीच धुरा सांभाळणारा खेळाडू आहे. आता मात्र नाही.
शपथ. अरे गेला गेला. नाही नाही आहे मार. पण दाता
बघ 3 पॉईंट आणलेत बघ. बाबूचा पाय ना उठव.
चला पंचांना जो दिलाय.
प्रत्येक रेडला भांडण.
मारला काय? मारला आहे ना?
मारला का काय भाऊजीने?
ना राव.
मित्रांनो, पंचांना त्या ठिकाणी पंचांना मित्रांनो निर्णय दिलाय ना. सामना सुरू करा प्लीज, वेळ जातोय त्याच्यामध्ये.
अंपेअर.
अंपायर ना वॉचमॅन.
Omkar please.
मारला मारला.
Omkar, Omkar please.
नशीब.
ओहो, आता मात्र इथे आपल्या संघाचा हिरा देखील गळून पडतोय, देखील बाद होतोय. समाधान मोरेने देखील या ठिकाणी उत्तम पकड या ठिकाणी केली. संदेशला मात्र इथे बाद केलाय. पुन्हा एकदा समाधान मोरे. ओहो, पुन्हा एकदा बाद होतोय.
हा लाव. लात मारतोय तो.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. 22-10, 12 गुणांची तब्बल आघाडी आपण पाटवादेवी रायगड या संघाकडे पाहत आहोत. शक्य आणि अशक्य आहे, परंतु 5 मिनिटे देखील शिल्लक आहे.
तो गो टू आउट आहे ना.
आणि आपण नेहमीच म्हणत असतो की शेवटच्या 5 मिनिटांचा खरा खेळ असतो, कारण 10 गुणांची जरी आघाडी असली तरी टीबीएम कानावी हा संघ देखील तितक्याच
हाय. हाय. कोपऱ्याला ना. कोपरा भेटतो त्याला.
तोडीचा संघ आहे. गणेश मात्र परत फिरतोय, मागे येतोय. सामना मात्र थोडी काळासाठी या ठिकाणी थांबलाय.
मयूर बसत आहे.
मस्त.
पाहिजे ना.
धावडायला सांगितलं.
आता भूषण येईल तिकडून धावता.
सुंदर इकडे सुद्धा अंदोशी संघामध्ये पाहिलं की खरोखर कडक असा अंदोशी संघ आहे. बजरंग बेली संघ देखील या अंदोशी संघाला अनुभवतोय. सुरुवातीला वाटलं होतं तसं सोपं काम आहे, परंतु तितकंही सोपं नाहीये, हे देखील एक अवघड आहे. आणि
10 ने 10-7. त्यांनीच पकडला काय? मारला त्याला काय? तो तो तो. आई I I.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर यापुढे होणारा सामना असेल वादळ खारीकवाडा वर्सेस पांडवादेवी रायवाडी आणि TBM Karavi या सामन्यामधून विजय होणारा संघ असेल. आणि मैदान क्रमांक 2 साठी बजरंग रोहा वर्सेस गावदेवी अंदोशी आणि जय बजरंग बेली या सामन्यामधून विजय होणारा संघ असेल.
हा, एक एक जागेवर नसेल पण.
याची देखील आपण नोंद घ्या. लगेच आपल्याला सामना सुरू करायचा आहे. 1 वर वादळ खारीकवाडा वर्सेस पांडवादेवी रायवाडी आणि TBM Karavi ह्यामधून विजय होणारा संघ या ठिकाणी प्रणित निकम सामनाधिकारी आपला देखील या ठिकाणी हार्दिक आभार.
किती आले रे? काल्याने वाट लावली.
आपला देखील या ठिकाणी मनापासून आभार. सामनाधिकारी म्हणून या कबड्डी स्पर्धेमध्ये आपण सहभागी झाला.
नाही, क्रॉस पाहिजे, नुसतं लागून
धन्यवाद. या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी हा संघ मात्र या ठिकाणी विजय झालेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन. पराभूत संघ TBM Karavi. संदेशजी, आपला देखील मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक आभार. आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी एवढ्या लांबून आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल TBM Karavi आपल्या या ठिकाणी मनापासून आभार.
फिरायला.
सुंदर खेळी आपण केली, परंतु क्वार्टर फायनल मध्ये मात्र आपल्याला पराभूत व्हावं लागलं. खेळ आहे हा.
हॅलो केदार, केदार.
चालू सामन्यामध्ये पारस शिर्के आपण उत्कृष्ट खेळाडूंचे मानकरी ठरलेला आहात. पारस शिर्के या पांडवदेवी रायवाडी संघ विजयी झाला आणि पराभूत संघामधून पारस शिर्के आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. मी व्यासपीठावर मान्यवरांना विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी पारस शिर्के याला सन्मानित करायचं आहे. अभिनंदन
तो दाबला रे बाबांनी.
आणि धन्यवाद. चला, पांडवादेवी रायवाडी वर्सेस वादळ खारीकवाडा
नशीब रे बाबा.
10-17.
सेमीफायनलचा पहिला सामना.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं, 5 मिनिट्स. 10-17.
तिकडे 10-17, 7 गुणांची आघाडी आपण बजरंग बेली संघाकडे पाहतोय. चला, सेमीफायनलचा पहिला सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस वादळ खारीकवाडा या दोन संघांमध्ये होणार आहे, मैदान क्रमांक 1 साठी.
काय रे, तो आणला ना.
किती?
सात इथूनच झेंडा फडतो.
बघ भाऊजींची कामाला बघ.
भाऊजी, भाऊजी.
कसलं काढलं काम नाही, असंच रे.
चला, मैदान क्रमांक 1 साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस वादळ खारीकवाडा या दोनही संघांना या ठिकाणी मैदानावर उपस्थित व्हायचं आहे.
समोर भीती असते ना तर.
क्वार्टर सेमीफायनलचा पहिला सामना. त्यानंतर मैदान क्रमांक 2 वर बजरंग रोहा आपण तयार राहा आणि जो संघ विजयी होईल त्यांना त्या जागेवर या सामन्यामधून जो संघ विजयी होईल त्यांना जागेवर थांबायचं आहे.
तो गेला बाहेर.
चांगला संघ आहे आपण.
चांगला.
रायवाडी भागाचा का आपला भागाचा?
रायवाड.
दोन्ही एकदमच लागते माझ्या मते.
ना.
भाऊजींची एक चला की दरवेळी.
चला या मैदान क्रमांक 1 वर सेमीफायनल. या दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1 वर यायचं आहे.
2 मिनिट्स.
बघायचा सामना बघितलास काय? दोन दोन गेम फिरवला तरी.
हो, बघितलं.
चला मैदान क्रमांक 1 साठी पांडवादेवी रायवाडी वादळ खारीकवाडा या दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1 वर या ठिकाणी हजर व्हायचं आहे. लगेचच चला प्लीज यार, दोन्ही संघांना चला यार. सकाळी आपल्या सगळ्यांना जायचं आहे. तुमचा आमचा सगळ्यांचाच विचार करा. 4 वाजून 3 मिनिटं झालेली आहेत.
शेवटचा मिनिट.
वाटलं.
5ला अंगाचा आंघोळ करायची.
त्याने चार उचलते काय?
आता बाहेर जायचं.
नाही, बाहेर.
हा? चल मग ते
बाहेर नाही.
धन्यवाद. या ठिकाणी वादळ खारीकवाडा हा संघ मात्र मैदानावर येतोय.
कोणाचे सकाळी 4 वाजले.
पांडवादेवी रायवाडी चला संकेत चला केदारनाथ.